उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची दोन दिवसांपासून नागपूरमधल्या थंडीमुळे प्रकृती बिघडली होती आणि त्यामुळे दोन दिवस ते विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी झाले नव्हते. मात्र आता Ajit Pawar यांची प्रकृती ठीक असल्याने आज ते विधिमंडळाचे कामकाजामध्ये सहभागी होणार आहेत. सकाळपासून सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूया.
भाऊ, काय सांगाल, तब्येत कशी आहे आणि अ, दोन दिवस ते इथेच होते?
तब्येत उत्तम आहे. आता फक्त बोलण्याकरता त्यांना थोडासा त्रास होऊन राहिला आहे, कारण की नागपूरची एकदम थंडी वाढलेली, त्याच्यामुळे ते इन्फेक्शन झालं त्यांना, थ्रोट इन्फेक्शन. पण आता ज्या पद्धतीनं ते लोकांशी भेटून राहिले, बोलून राहिले, तर ते फार कमी झालेलं आहे. आज हाऊसमध्येही जातील.
बाबा, तुमची पण भेट झाली, काय बोलणार?
<clears throat> आम्ही दोघंही शहर अध्यक्ष प्रशांत पवार आणि आम्ही दोघंही भेटलो आणि आमचे काही पदाधिकारी पण होते आणि अतिशय चांगली चर्चा झाली. त्या दिवशी जो आमचा सत्कार कार्यक्रम होता त्यासंबंधी त्यांनी आमची प्रशंसा सर्व पदाधिकाऱ्यांची केली आणि जे काय आपण आता रुमर्स ज्या आल्या आहे की दोन दिवस दादा कुठं इकडं तिकडं गेले, असं काही नाही, दादा इथंच होते.
तुम्ही भेटून आलात दादांना, कसं?
अ, हो, मी भेटून आली दादासोबत. दादा बोलले, पण दादांना जे थोडे ते आहेच आता पण, आणि छान बोलले दादांनी. पण महिलांच्या समस्या विचारल्या. त्या दिवशीचा जो कार्यक्रम झाला तर दादांनी आमची प्रशंसा केली की छान महिला खूप होत्या, म्हणजे मती अ, महिला ज्या होत्या अतिप्रमाणात त्या कार्य सभागृहामध्ये होत्या. दादांनी हे पण म्हटलं की पूर्ण सभागृह भरून सुद्धा बाहेर एवढ्या महिला बसल्या होत्या की म्हणजे जागा नव्हती. आणि छान बोलले दादांनी महिलांबद्दल. दादांनी हे पण म्हटलं आपण याच्या वेळेसर पुन्हा नंतर बोलू.
हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.